आई, आपल्या घराला किती मोठं कुंपण, तारांमागे काटेरी का गं राहतो आपण? पलीकडे कालव्याजवळ मोडक्या तुटक्या झोपड्या, मुलं किती हाडकुळी, कळकट बाया बापड्या. लोक अगदी घाणेरडे चिवडतात घाण, पत्रावळीतले उष्टे म्हणजे त्यांचे जेवणखाण. काळा काळा मुलगा एक, त्याची अगदी कमाल, हातानेच नाक पुसतो, खिशात नाही रुमाल. आंबा खाऊन फेकली मी कुंपणाबाहेर कोय, त्याने म्हटले घेऊ का, मी म्हटले होय. तेव्हापासून पोटात माझ्या कुठंतरी टोचतंय ग, झोपता नाही गादीमध्ये, कुंपण मला बोचतंय ग, कुंपण मला बोचतंय ग.